ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन आणि वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj, four one six four one zero. अध्याय तिसरा, कर्मयोग. ज्ञानी प्रकृती परतंत्र असतो का? ओव्या आहेत दोनशे दोन ते दोनशे नऊ आणि गीतेचा श्लोक आहे तेहतीसावा. तीस ते बत्तीस श्लोकामध्ये कर्मयोगाचा निष्कर्ष सांगितला. वास्तविक तीस ते बत्तीस श्लोक समारोपाचे आहेत, म्हणून तेहतीसावा श्लोक हा एकोणतीसाव्या श्लोकाशी संबंधित असल्यामुळं तो त्याच्यानंतर यायला हवा होता. एकोणतीसाव्या श्लोकात कृष्णवित व मंदबुद्धीचे लोक गुणांना वश होऊन वागत असतात व कर्माच्या ठिकाणी आसक्त होतात असं सांगितलं आणि त्यांचा बुद्धिभेद करू नये असं श्रीकृष्णाने सांगितलं होतं. मग ज्ञानी लोक कसे असतात? तेही प्रकृती परतंत्र असतात का? याचे उत्तर या श्लोकात श्रीकृष्णाने दिलेलं आहे. श्लोक तेहतीसावा. सदृशं चेष्टते स्वस्या प्रकृतेर्ज्ञानवानपि प्रकृतिं यान्ति भूतानि निग्रहः किं करिष्यति. ज्ञानी सुद्धा आपल्या प्रकृतीस अनुसरून वागत असतो. महाभूते आपापल्या कारणात अव्यक्तात लीन होतात, तेथे निग्रहाचा काय उपयोग?
म्हणून इंद्रिये एके जाणतेनी पुरुखे लाळाविना कौतुके आदी करून.
म्हणून कोणीही शहाण्या मनुष्याने या इंद्रियांचे लीलेने देखील लाड करू नयेत.
हागा सर्पेसी खेळू येईल की व्याघ्र संसर्ग सिद्धी जाईल, सांगे हळाहळ जिरेल सेविलिया काही.
अरे, सापाबरोबर खेळता येईल का? किंवा वाघाची संगात नीटपणे शेवटा जाईल का? सांग बरं, हलाहल विष प्याले तर पचेल का?
देखे खेळता अग्नी लागला, मग तो न सावरे जैसा उधवला, तैसा इंद्रिया लळा दिधला भला नोहे.
पहा, खेळता खेळता जर आग लागली आणि मग ती जर बळावली तर ती जशी आटोपत नाही त्याप्रमाणे इंद्रियांचे लाड केले तर ते चांगले नाही.
एरवी तरी अर्जुना या शरीरा पराधीना, का नाना भोग रचना मेळवावी.
अर्जुना, सहज विचार करून पाहिले तर या प्रकृतीच्या अधीन असणाऱ्या शरीराला नाना प्रकारचे व्यवस्थित भोग का द्यावेत?
आपण सायासे करुनी बहुते, सकळ ही समृद्धी जाते, उदो असतु या देहाते प्रतिपाळावे का.
आपण अतिशय कष्ट करून जेवढी म्हणून संपत्ती आहे तेवढी सर्व एकूण एक खर्चून रात्रंदिवस या देहाची जोपासना का करावी?
सर्वस्व जिनोनी येथे अर्जवावी संपत्ती जाते, तेने स्वधर्मू सांडून देहाते पोखावे काही.
या लोकात सर्व प्रकारे कष्ट करून सर्व प्रकारची संपत्ती संपादन करावी आणि मग आपला धर्म टाकून देऊन या संपत्तीने या देहाचे पालन पोषण करावे, हे योग्य आहे का?
मग हे तव पाच मेळावा, शेखी अनुसरेल पंचत्व, ते वेळी केला के किवसावा शिणू आपुला.
मग हे शरीर पाहिले तर पाच भूतांच्या मिलाफाने झालेले आहे व ते शेवटी पाच भूतातच मिळून जाणार आहे. त्यावेळी आपण केलेले श्रम कोठे शोधून काढावेत? म्हणजे आपल्या कष्टाचा मोबदला कोणाला विचारावा?
म्हणून केवळ देहभरण ते जाणे उघडी नागवण, या लागी एथ अंतःकरण देया वेना.
म्हणून देहाचे पोषण करणे हा उघड उघड घात आहे. याकरता तू देह पोषणाकडे लक्ष देऊ नकोस. मंद व अज्ञानी लोक कर्म हौसेने करत असतात, त्यांचा बुद्धिभेद करू नये असे श्रीकृष्णांनी म्हटले होते. मग ज्ञानी लोक सुद्धा प्रकृती परतंत्र आहेत का, असा प्रश्न निर्माण होतो. त्याचे उत्तर या श्लोकात सांगितलेले आहे. भगवंतांनी याच अध्यायाच्या पाचव्या श्लोकात म्हटलं होतं की कार्यते ह्यवशः कर्म सर्व प्रकृती जैर्गुणैः. या लोकी सर्वजण प्रकृती परवश आहेत व प्रकृतीच्या गुणांकडून त्यांच्याकडून कर्म हे करवलं जातं. तीच गोष्ट पुन्हा येथे सांगितली आहे की ज्ञानी मनुष्य सुद्धा प्रकृती परतंत्र असतोच, तेव्हा त्याला सुद्धा कर्म करावेच लागते. प्रकृती यांती भूतानी, सर्व प्राणी मात्रच प्रकृतीचे अनुसरण करतात. तेव्हा मी कर्म करणार नाही, कर्मत्याग करीन हा निग्रह काही टिकणारा नाही. मनुष्याची प्रकृती म्हणजे स्वभाव हा पूर्वजन्मार्जित कर्म, अनुवंशिक संस्कार, अभ्यास, शिक्षण व संगती या पाच कारणांनी बनत असतो. त्यापैकी पूर्वजन्मीचे कर्म व अनुवंशिक संस्कार हे बदलता येत नाहीत. पुढील तीन कारणांचा प्रभाव मनुष्यावर जास्त प्रमाणात असतो. रामदास, ज्ञानेश्वर, नामदेव, तुकाराम, एकनाथ, रामकृष्ण, विवेकानंद वगैरे संतांची चरित्रे पाहिली तरी या पाच कारणामुळे त्यांच्या स्वभावामध्ये बदल दिसून येतो. त्यामुळे प्रत्येकाची कार्यपद्धती वेगळी दिसून येते. कार्यपद्धतीत फरक हा त्या त्या काळातल्या सामाजिक परिस्थितीवरही अवलंबून असतो. तेव्हा व्यक्ती सिद्धावस्थेस पोचली तरी तो आपल्या प्रकृती धर्माप्रमाणे वागणार हे उघडच आहे. येथे निग्रह शब्दाचा नुसतं संयमन असा अर्थ नसून जबरी किंवा हट्ट असा अर्थ आहे. इंद्रियांची स्वाभाविक प्रवृत्ती जबरीने मारून टाकणे शक्य नाही. खाणं, पिणं, झोपणं, उठणं ही सर्व कर्मस्तर आहेत.
ज्ञानी असला तरी त्यालाही भूक लागणारच, पण काय खायचे यावर तो नियंत्रण ठेवू शकतो. पण काही खाणारच नाही असा हट्ट करता येणार नाही. म्हणून आत्मसंयमन करावे, पण पूर्ण प्रतिबंध मात्र शक्य नाही. तेव्हा इंद्रियांचे जबरीने संयमन न करता योग्य त्या संयमाने आपल्या ताब्यात ठेवून त्यांच्या स्वभावसिद्ध वृत्तीचा लोकसंग्रहार्थ उपयोग करून घ्यावा. या श्लोकाच्या अर्थात भाष्यकारांमध्ये मतभेद आहेत. शंकराचार्य प्रकृती म्हणजे पूर्वजन्मीच्या पुण्य पापादींचा संस्कार असा अर्थ करतात. रामानुजाचार्यांनी प्रकृती म्हणजे पूर्ववासना व निग्रह म्हणजे शास्त्रजनित निग्रह असा केलेला आहे. ज्ञानदेव श्लोकातील पदांकडे फारसं लक्ष न देता त्यांचा भर हा त्या श्लोकातील भावार्थ व्यक्त करण्यावर आहे. म्हणून जाणत्या पुरुषांना कसं वागावं ते सांगताना ज्ञानदेव म्हणतात की प्रकृतीकडून सर्व कार्य होत असली तरी ज्ञानी मनुष्याने इंद्रियांचे फाजील लाड करू नये. इंद्रियांचे लाड करणे म्हणजे सापाबरोबर खेळण्यासारखं आहे. सापाबरोबर खेळता खेळता कधी तो चावेल आणि मनुष्य आपला मृत्यू ओढवून घेईल हे सांगता येत नाही. हालाहल विष पिऊन जसा मनुष्य स्वतःचा आत्मघात करून घेईल तसेच इंद्रियांच्या कह्यात गेले तर आत्मघात येईल. खेळता खेळता लागलेली आग जशी आटोपत नाही ती सर्व घरच जाळून टाकते, तसेच सहज म्हणून जरी इंद्रियांचे लाड केले तरी मनुष्याचा अधपात होऊ शकतो. म्हणून ज्ञानी मनुष्याने कर्मे करावीत, पण इंद्रियाधीनता नसावी. पंचमहाभूतांपासून बनलेले शरीर शेवटी पंचमहाभूतातच मिसळून जाणार, तेव्हा जन्मभर कष्ट केल्याचा काय उपयोग? तेव्हा मथितार्थ हा की ज्ञानी मनुष्य सर्वतोपरी कर्मत्याग करू शकत नाही, त्यालाही आवश्यक कर्म तरी करावंच लागतं. मग त्याने सर्व कर्म संन्यास न करता लोकसंग्रहार्थ कर्म करावेत. इंद्रियांचा निग्रह करायचा नाही म्हणजे इंद्रिये मोकाट सोडायची नाही, हे श्रीकृष्ण पुढच्या श्लोकात सांगणार आहेत. तो भाग आपण उद्या पाहू.